आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
श्री स्वामी समर्थ मंदिर पाचव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त दिनांक 20 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबरपर्यंत GTV प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. जत येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर, सांगली रोड, जाधव वस्ती इथं श्री स्वामी समर्थ महाराज यांचं भव्य दिव्य असे सुंदर मंदिर असून या मंदिरात नित्यपूजा, दर पौर्णिमेला अभिषेक पूजा, भजन, स्वामी चरणी फुले वाहणे, आरती व महाप्रसाद असे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन होत असते. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीनं श्री स्वामी समर्थ प्रथम वर्धापन दिनापासून आज अखेर GTV प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार व नवोदित कीर्तनकार व कथाकार यांना या कार्यक्रमातून संधी उपलब्ध करून देण्यात येते. GTV प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमानिमित्त आजपर्यंत हरिभक्तपरायण सागर महाराज बोराटे, हरिभक्तपरायण केशव महाराज उखळीकर, संगीताताई एनपुरे, प्रशांत ठाकरे, मोहनकाका पाटील, गिरी महाराज, गीतांजलीताई झेंडे आदींचे कथा व कीर्तनाचे कार्यक्रम झाले आहेत. श्री स्वामी समर्थ मंदिर वर्धापन दिनाचं हे पाचवे वर्ष असून यावर्षीही पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 20 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत पुढील कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार दिनांक 20 ते शनिवार दिनांक 22 नोव्हेंबरपर्यंत 3 दिवस दररोज सकाळी 10 ते 1, दुपारी 3 ते 5 व सायंकाळी 6 ते 8 या वेळेत वैभव श्रीजी श्रीधाम गोकुळ यांचे तीर्थक्षेत्र महिमा या विषयावर कथा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 12 हरिभक्तपरायण मोहन काका पाटील घोटीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम. दुपारी 1 ते 3 हरिभक्तपरायण दुर्गाताई पगार कहांडळ खडक ओझर नाशिक यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम व दुपारी 4 ते 6 हरिभक्तपरायण राजनंदिनी पवार ज्ञानाई वारकरी संस्था आळंदी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होत असून सायंकाळी 6 ते 9 या वेळेत हरिभक्तपरायण प्राध्यापक नितेश महाराज रायकर गडहिंग्लज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे.
कीर्तनासाठी साथ संघत ज्ञानामृत वारकरी शिक्षण संस्था, घोटी खुर्द, खानापूर यांचे होणार आहे. मंदिर वर्धापन दिनानिमित्त दररोज दुपारी व रात्री या सोहळ्यादरम्यान महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. ज्या स्वामी भक्तांना महाप्रसादासाठी मदत करायची आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतशी संपर्क साधावा व दिनांक 20 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर मंदिर वर्धापन दिन कार्यक्रमास उपस्थित राहावे. या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन या कार्यक्रमाचे आयोजक व ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब पवार यांनी केलंय. यावेळी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, शहाजीबापू भोसले, सदाशिव जाधव, अतुल मोरे, मोहन पवार, लक्ष्मण उर्फ पिंटू मोरे, गणेश सावंत, दादासाहेब जाधव, सतीश चव्हाण मिस्त्री, वसंत उगळे आदी सदस्य उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण येथे 5 वर्षापूर्वी उभा केलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिराचा हा पाचवा वर्धापन दिन आपण साजरा करीत आहोत. हा वर्धापन दिन 23 नोव्हेंबर रोजी होत आहे. त्यानिमित्त कथा व कीर्तन हे 4 दिवसाचे कार्यक्रम आपण जी टॉकीज प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा आयोजित केला आहे. यासाठी नामांकित कीर्तनकार व कथाकार आपल्याला लाभले आहेत. कथाकार आहेत वैभवी दिदी श्रीजी गोकुळधाम, कीर्तनकार आहेत दुर्गाताई पगार, मोहन काका पाटील, नितेश रायकर, राजनंदिनी पवार हे यांचे कीर्तन व कथा आयोजित केले आहे. त्यासाठी आपण या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. स्वामी समर्थ. स्वामी समर्थ मंदिराच्या आपल्या ह्या स्वामी समर्थ मंदिराचा पाचवा वर्धापन दिन सोहळा आपण 23 नोव्हेंबर रोजी साजरा करीत आहे. त्यानिमित्त जी टॉकीज प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. 20 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर अखेर हे 4 दिवस गजर कीर्तनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी कीर्तनकार व कथाकार वैभवीजी दीदीजी, दुर्गाताई पगार, मोहन काका पाटील, नितेश रायकर, राजनंदिनी पवार यांची कीर्तन व कथा होणार आहेत. तरी या कार्यक्रमाचा सर्व जत भाविकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.